आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून शिकवणी देणाऱ्या कृषी मंत्र्यांना शेतकऱ्याचा सणसणीत सवाल. हरिदास वाघ यांचा संतप्त प्रतिवाद. तेल्हारा, जिल्हा अकोला. कर्जमाफी घेतलेल्या शेतकऱ्यांनी साखरपुडे, लग्नात पैसे खर्च करू नयेत अशा आशयाचे वादग्रस्त विधान राज्याचे कृषीमंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांनी नुकतेच केले. या विधानावर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हाराचे संचालक आणि स्वाभिमानी शेतकरी श्री हरिदास पाटील वाघ यांनी परखड शब्दात कृषी मंत्र्यांना चिमटा काढलाय. शेतकऱ्यांनी तुमच्या भरोशावर लेकरं जन्माला घालायची का, असा थेट सवाल करत त्यांनी म्हटलंय, मंत्री महोदय, आमचं कौटुंबिक जीवन तुम्ही ठरवणारे कोण? आमच्या लग्नात, साखरपुड्यात आम्ही पैसे वापरू की नाही हे आम्ही ठरवू. शेतकरी कोणत्याही राजकारणाच्या वरती नाही. श्री वाघ यांनी पुढे म्हटलेलं आहे की सरकार कर्जमाफी देते ती मंत्र्यांच्या वडिलोपार्जित संपत्तीमधून नाही, तर सरकारी निधीतून, जो आम्हा सर्वसामान्य जनतेच्या करातून जमा झालेला असतो. आमच्या बापदादांच्या जमिनीवर कर्ज मिळतं आणि माफी त्यावर होते. त्यामुळे आमच्या जगण्याचे नियम तुम्ही बनवू शकत नाही. शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाबाबत भूमिका घेते म्हणा, उद्या शेतकरी पोसू शकत नाही म्हणून लेकरही होऊ देऊ नये असंही सुचवाल का? हे वागणं लोकसेवकास शोभत नाही. आणि त्यांनी पुढे विचारले की तुम्ही लोकसेवक म्हणून फोन बिल, प्रवास भाडं, संपर्क कार्यालय खर्च शासनाकडून घेता, पण किती वेळा तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर गेलात? त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आहेत का? शेतकऱ्यांचं आयुष्य, त्यांचे निर्णय आणि त्यांचा सन्मान यावर शिकवू नका, अन्यथा शेतकरी तुमचं कामकाज कसं चालतं याचं ऑडिट मागेल, असा इशारा त्यांनी दिला आहे.